ची पर्स ऑर्डर केली आहे.
Gonna stay in this moment. Gonna lay here on the grass.
खरं तर माझा अलार्म हा चार पंचावन्नचा असतो. पाच मिनटं मी बसून राहते आणि आत्ता मी जो काही तुम्हाला मोबाईल दाखवला आणि अलार्म झाला ना, तो आहोंच्या मोबाईलचा होता. झालं असं होतं की आहोंना आदल्या दिवशी खूप सारं काम होतं, तर कंटाळे होते आहो, त्यांना आज उठायचं नव्हतं रनिंगसाठी. मग मीही वॉकसाठी नाही गेले, पटकन आंघोळ करून घेतली. साडेपाचपर्यंत सगळी कामं आवरून लगेचच देवपूजा करून स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि हे असं रुटीनसुद्धा छान वाटतं जेव्हा आपण मस्त अशी आंघोळ करून फ्रेश फ्रेश छान मूडनी स्वयंपाकघरात येतो. खरं तर रोज असंच करायला हवं आहे, बट जेव्हा मॉर्निंग वॉकसाठी जातो आपण त्यानंतर आल्यानंतर वेळ झालेला असतो आणि मग पटकन स्वयंपाकाला घ्यावं लागतं, नाहीतर मग ब्रेकफास्ट टिफिन सव्वा सातपर्यंत नाही बनत ना. बट आज मात्र अगदी निवांत हे असं माझं सुरू होतं आणि इतकं छान वाटत होतं काय सांगू. जेव्हा म्हणजे ज्या ज्या दिवशी आपण असं झोपेवर विजय मिळवतो आणि गजराचं बटन बंद न करता झालेल्या गजराला पटकन असं उठतो ना आणि सगळी कामं करतो, किती छान वाटतं ना. जगाच्या एक पाऊल पुढे आहोत आपण असं फिलिंग असतं. चला मी स्वयंपाक करता करताच मध्येच पाणी कोमट करून पितीये, कारण थायरॉईडची गोळी खाल्ल्यानंतर एक तासाने मी हे पाणी पिते. तोपर्यंत आहो उठून एक्सरसाइजला सुरुवात केली होती त्यांनी.
Different cities, friendly faces.
तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी आजपर्यंत कुठे ना कुठे हे नक्कीच वाचलं असेल की यशस्वी लोकं ही नेहमी लवकर उठणारी लोकं होती, लवकर उठणारी माणसं होती. आणि खरं सांगायचं झालं तर ना, मला ही सवय खूप खूप कठीण वाटते, अगदी तुमच्यासारखंच. मला काही जणींची कॉमेंट येते की ताई तू किती वाजता झोपते गं, मग तू एवढ्या लवकर कशी काय उठू शकते गं. मी रोजच अशी एवढ्या लवकर नाही उठत, मी सुद्धा दांड्या मारते आणि कधी कधी मला आहो मोटिवेट करतात, आहो पुश करतात, उठवतात, मग मी उठते. पण मीही तुमच्यासारखीच आहे, मलाही झोप खूप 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 प्रिय आहे. मी वाटेल तेव्हा वाटेल तिथे कसल्याही कंडिशनमध्ये गाढ झोपू शकते, इतका सुखी प्राणी आहे मी. आणि मला माझ्या झोपेबद्दल माझ्या आजूबाजूचे किंवा माझ्या सहवासातले मला नेहमीच बोलत असतात, यार किती झोपाळू आहेस तू. वाटतंय तुम्हाला माझ्याकडे बघून, पण आहे बरं का, मी खरंच झोपाळू आहे. मला ना असं टेन्शन वगैरे घ्यायची सवय नाही, मी गाढ झोपू शकते.
तरी तरी पण ज्या दिवशी मी लवकर उठू शकते ना, त्या दिवशी मला असं जाणवतं बरं का, की सकाळी आपण खूपच कार्यक्षमतेने सगळी कामं केलेली आहेत. आणि खरं तर ना लवकर उठल्याने आपल्याला खूप जास्त वेळ मिळतो. आपण इतर लोकांच्या किंवा इतर आपल्या स्पर्धकांच्या म्हणू शकतो आपण, की एक पाऊल आपण पुढे असतो, हो की नाही? सकाळचं शांत स्थिर वातावरण आणि आतमध्ये आपल्या जिंकलेल्याची भावना. आता जिंकलोय कुठे, तर आपण आपल्या फक्त झोपेपासूनच जिंकलोय, की चला बिछाण्यामध्ये पडून राहण्यापेक्षा आपण उठू शकलोय, इत-, हीच आपली एक जिंकलेल्याची भावना असते, हो की नाही? करून बघा की गजराचं बटन बंद करायचं, अ, किंवा अजून थोडंसं झोपू या मनाच्या आवाजाकडे दुर्लक्ष करायचं आणि उठायचं. बघा किती सारी तुम्हाला कामं पहाटे करायला वेळ मिळेल किंवा, अ, ध्यानधारणा करण्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल. म्हणूनच, म्हणूनच झोपेवर विजय मिळवणं जास्त महत्त्वाचं आहे.
Gonna stay in this moment. Gonna
पाकामध्ये सगळ्यात पहिलं तर चपातीसाठी कणिक भिजवायची, ती भिजवून ठेवली आणि त्यानंतर भेंडी स्वच्छ धुवून चिरून आलू भेंडीची मी मस्त भाजी बनवली. आणि या भाजीला मात्र हे मोहरीचं तेल जाम टेस्टी लागतं, म्हणजे या तेलामुळे ही भाजी फार टेस्टी होते. आणि सत्तूचा पराठा बनवते. मागे एकदा मी याला ना कांद्याचा पराठा म्हणून दाखवलं होतं आणि सेम हीच प्रोसेस, अ, प्रोसेस होती. आणि मला एका ताईंची कॉमेंट होती की अगं हा सत्तू पराठा आहे, यू पी बिहारकडे हा बनवला जातो आणि जेव्हा तू याचं स्टफिंग बनवशील त्यामध्ये मोहरीचं तेल घाल. मग तुम्ही पाहिलं मी, अ, जो काही तो कांदा घेतला होता त्यामध्ये ना डाळं असतं आपलं, जे आपण ज्याची आपण चटणी बनवताना खोबऱ्याची चटणीमध्ये ते वापरतो, ते हरभऱ्याचं म्हणजेच भाजलेले, अ, फुटाण्यांची डाळ असते ती, तर, अ, त्याची पावडर बनवून घेतली होती आणि कांद्यामध्ये कोथिंबीर, लाल तिखट, चाट मसाला, अ, आणि ते डाळ्याचं पीठ टाकलं होतं. तर हे या स्टफिंगमध्ये मी मोहरीचं तेल ॲड केलं. बट जेव्हा हे तेल आपण असं कच्चं ॲड करतो तेव्हा या पराठ्यामध्ये म्हणजे खाताना एकेका बाईटमध्ये त्या तेलाचा वास येत होता. आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या घरच्यांना हे मोहरीचं तेल बिलकुलच हजम झालेलं नाही आहे. कधी एकदा ते संपतंय. प्रीतीच तर म्हणतोय मम्मी मी आता ना तुझ्या नकळत हे फेकूनच देणार आहे. मी आता त्याला सांगून ठेवलं, हे बघ म्हटलं या पराठ्याला जरी तसा वास आलेला असेल तरीसुद्धा आलू भेंडीची भाजी जोपर्यंत प्रितिशनी खाल्ली नव्हती ना तोपर्यंत मी त्याला सांगितलं नाही की त्यामध्ये कोणतं तेल यूज केले. आणि खाल्ल्यानंतर मी विचारलं आला तुला वास, तर बोलतो नाही. मग तर फक्त आलू भेंडीसाठी आता हे मोहरीचं तेल यूज कर असं मला सांगण्यात आलं आहे त्याच्याकडून. आहो देखील तेच म्हणतायत की बस झाले मला दोन पराठे, तिसरा खाल्ला तर मला इथेच उलटी होईल, बस झालं. म्हणजेच मी एवढं कष्ट करून ते पहाटे उठून बनवलेत पराठे म्हणून माझ्यासाठी ते खाल्लं गेले, अदरवाईज त्यांना बिलकुल आवडले नाहीत, कारण त्या मोहरीच्या तेलाचा त्याला वास येत होता.
But I don't To be
चला चला, <laughs> दोघांनी एकमेकांना चिडवले. बघूया कोणाचं वेट. ए दाखव ना किती आहे.
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. ओके, आता माझं बघ.
सकाळ सकाळी जास्त दिसत.
मला अजून एक्सरसाइज करायचं आहे. बघ बघ ना,
किती आहे?
Exactly fifty five point double zero.
good.
जास्त लोड नका घेऊ, मसल वेट आहे तुमचं.
नाही नाही, कमी करायचं. सत्तर ओके, सत्तर ओके करू आता, करू त्याला काय.
तुम्ही काय एवढे जाड नाहीये, मसल वेट आहे. चलो बंद करू. Bye bye, tata, see ya.
चावी घेतली का?
साडेसात होत आहे. चलो तर थोडासा योगा करायचा. आज मॉर्निंग वॉकला तर जाता नाही आलेलं, पण एक्सरसाइज चुकता कामा नये. काही ना काहीतरी एक्सरसाइज झालाच पाहिजे. कसं आहे, वीस मिनटं का होईना पण शरीराची मुवमेंट होणं खूप गरजेचं आहे. मग टी व्हीवरती एखादा झुंबा करण्याचं गाणं लावायचं आणि त्याच्यावरती वाटेल तशा उड्या मारायच्या, म्हणजेच डान्स करायचा, झुंबा करायचा किंवा मग सूर्यनमस्कार घालायचे, स्ट्रेचिंग करायचं बॉडीचं किंवा काही आसनं करायची, काही ना काही करत राहायचं. मी कित्येक वेळेला खूप वेगळे वेगळे क्लासेस जॉईन करते आणि बंद करून टाकते, कारण मला आता माझ्या होमिओपॅथी डॉक्टरांनी सांगितलं आहे की तू इंटेन्स वर्कआउट करू नकोस, तुझ्या शरीराला तो सूट होत नाही आहे. कारण माझे ना तुम्हाला माहिती आहे ना, माझ्या पिरियड्सचा इश्यू आहे. पिरियड्स येण्यासाठी जे हॉर्मोन्स लागतात आणि स्टॉप होण्यासाठी जे हॉर्मोन्स लागतात ते कमी पडतात आणि मग सगळंच इम्बॅलन्स होतं. बट मी आता त्याच्याकडे ना लक्षच द्यायचं बंद केले. जस्ट होमिओपॅथी सुरू ठेवली, जी माझ्यावरती अप्रतिमरित्या काम करते आहे बरं का, अगदी छान काम करते आहे, त्यामुळेच मी सध्या टेन्शन फ्री आहे.
Every dream that I have.
जेव्हा आहो लवकर उठतात आणि मी उशिरा उठते तेव्हा मात्र बेडरूम आवरल्याशिवाय या बेडरूममधून मी बाहेर पडत नाही. बट आज मी लवकर उठले होते ना, तर आहोंना त्यांचं खूप सारं काम असतं उठल्यानंतर. सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं काम म्हणजे वर्कआउट. आणि मला ना एका ताईंची कॉमेंट होती की तुझे मिस्टर काय वर्कआउट करतात ते प्लीज दाखव, म्हणजे आमच्या नवऱ्यांनासुद्धा हेल्प होईल. बघूया, आपण प्रयत्न करू तसा की आहोंना मी सांगेन की आपण प्रॉपर शूट करू की तुम्ही काय काय वर्कआउट करता. आठवड्याचा वेगवेगळा वर्कआउट असतो त्यांचा, म्हणजेच की घरी आल्यानंतर थोडंसं वेगळं काहीतरी काहीतरी ते करत असतात, तेच मला दाखवायचं आहे. बाकी रनिंग तर करतातच ते, कारण ते मॅरेथॉन रनर आहेत आणि लवकर सातारा मॅरेथॉन ते करणार आहेत. बरं चला, आता मी आणि प्रितीश दोघं मिळून ब्रेकफास्ट करणार आहोत. मी त्याला दोन पराठे दिलेत, बिचाऱ्याने कसे बसे त्यातले ना मी अगदी त्याच्याशी गोड बोलत बोलत आम्ही दोघं डिस्कस करत करत कशा कसे कसे बसे मी त्याला दीड पराठे खाऊ घातले. त्यानंतर मात्र बिचारा हैराण झाला, मम्मी भास की गं आता प्लीज, मला हा जात नाही आहे, काहीतरी वेगळं लागते गं मम्मी या पराठ्यामध्ये. त्याला एक्झॅक्टली कळलं नव्हतं की पराठ्याच्या आतमध्ये ते तेल मम्मीनं घातलेलं असू शकतं. आणि जेव्हा मी सांगितलं त्याला, इतका हैराण झाला तो की तू कसं काय गं मला हे फसवून हे तेल खाऊ घालतीयेस, देऊ का गं मी खरंच हे तेल फेकून. म्हणजे इतका इतका त्या मोहरीच्या तेलाचा हेट केला जातोय माझ्या घरात. आता यावरून तुम्हाला कळलं असेल.
सहा वाजून दहा मिनिटं होत आहेत. चहा घेत इथं बसली आहे. चहाचा कप बघा. आणि एवढे सारे प्लॅनिंग करून ठेवले होते सकाळी की फ्रीज क्लीन करायचा, मिरर सगळे क्लीन करायचे, आणि आता काहीच मूड होत नाही आहे. चहा घेत घेत आईचा कॉल आला आणि इतका वेळ म्हणजे जवळपास मी वीस पंचवीस मिनटं आईशी बोलत बसले. आता कामाचा मूडच गेला. म्हणजे जेव्हा बॉडी ॲक्टिव्ह असते की नाही खूप काही कामं होतात, आणि एकदा अशी झाली ना स्लो, काहीच करावंसं नाही वाटत आहे. आणि आता स्वयंपाकसुद्धा संध्याकाळचा करायचा मूड नाही आहे. म्हणजे खरं तर ना भाकरीचं पीठ संपलं आहे आणि ते दळून आणायला दळण ठेवायचं आहे, बट गाडी माझ्याकडे नाही आहे. सकाळी मी विसरले की मला आज गाडी हवी होती. रात्री मी बोलले होते आहोंना की आहो उद्या आठवण करा सकाळी की मी तुम्हाला सोडायला येते, मला बाईक हवी आहे दळण ठेवण्यासाठी. आणि रात्री ना मला खरं सांगते चपात्या करायचे म्हणजे बिलकुल इच्छा नाही होत, बिलकुल. अजूनसुद्धा वेळ आहे, काय करू, फ्रीज क्लिनिंगला घेऊ. मला ना कॉमेंट होती लास्ट टाइम की फ्रीज बंद करून क्लीन करत जा, पण कसं आहे माझा हातच नाही जात पाठीमागे बटन जिथे आहे ना, हात नाही जात माझा. आणि मी थोडं थोडं पार्ट काढते, बंद करते आणि तसंच क्लीन करते. जेव्हापासून मी ते अँटीस्किड मॅट टाकलेत फ्रीजमध्ये तेव्हापासून फक्त ते मॅट जरी क्लीन केले ना तरी स्वच्छ वाटतो फ्रीज एकदम, कारण तसं तो स्वच्छच आहे आतून, फक्त त्या मॅटवरती काही ना काही पडलेलं असतं, सांडलेलं असतं तेवढंच. You Bela, <laughs> you Bela असं नाव आहे. तर यू बेलाचा हा बेल्ट बऱ्याच जणींना माहिती असेल. तर हा बेल्ट मी म्हणजे असा ब्रॉड बेल्ट नव्हता ना माझ्याकडे म्हणून ऑर्डर केलाय, आणि हा स्ट्रेचेबल आहे बरं का. I think याच्यावरती पण जातोय हा. काय काय shopping केली आहे. हा बेल्ट जो मी ठेवून घेणार आहे, मी ना एक लॅवीची पर्स ऑर्डर केली आहे. लॅवीच बोलतात ना, प्रोनाऊन्सिएशनचं नेहमीच कन्फ्यूज असते मी. हे बघा, यामध्ये असा क्रॉस मोठावाला बेल्ट पण दिलाय त्यांनी आणि ओरिजिनल आहे. ॲक्च्युली ही चार हजाराची का पाच हजाराची पर्स आहे जेव्हा ही लॉन्च झाली होती. ॲक्च्युली जुनी आहे, पाच हजाराची आहे, चार हजार सातशेची आहे ही, जेव्हा केव्हा नवीन आली असेल तेव्हा. बट खूप सारा डिस्काउंट चालू आहे, तर त्या डिस्काउंटमध्ये ही मी बाराशे ऐंशी म्हणजेच तेराशे रुपयाला काहीतरी ही घेतली आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीची आहे. कपडा वगैरे पण खूप भारी आहे याचा.
ऑर्गनाईज, ज्यांना व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायची सवय आहे त्यांच्यासाठी खूप सारे कप्पे वगैरे पण आहेत यामध्ये. बट मला ना ही पर्स थोडीशी ना ओल्ड फॅशन वाटते, म्हणजे मला आत्ताच्या माझ्या ट्रिपसाठी ही सूट नाही होते असं वाटतंय मला, म्हणून मी ही रिटर्नला टाकली. इतके दिवस मी ठेवून घेतली, रिसीव्ह होऊन आठवडा झाला आणि आता शेवटी मी ही रिटर्नला टाकली. कशी आहे? बरं केलं ना रिटर्नला टाकून. नशीब मी हे सारं काढलेलं नव्हतं आहे. हं? याला अशी बॅग पण आली आहे मस्त लॅवी. पैसे वाचवायला गेले मी, बट नाही आवडली मला ही. इतके दिवस विचार करण्यात मी घालवला अगदी चार पाच दिवस, आणि मग शेवटी मी ही फायनल डिसिजन घेतला की आपण रिटर्नच करूया. तर आता ही रिटर्न जाणार आहे. आणि मी मेट्रोचे शूज घेतलेत. बरं, शूजच्या अगोदर अजून एक दाखवते. एक ना मला ऑरेंज कलरचा टँक टॉप हवा होता. व्हाईट माझ्याकडे जी काही पॅराशूट पॅन्ट आहे किंवा कार्गो म्हणू शकता, त्याच्यावरती किती छान सूट झाली झाला असता तो टँक टॉप ऑरेंज कलरचा. मला मिंत्राने पाठवलाय कुठला बघा, रेड चक्क, जो इम्पोर्ट केला गेलाय बाहेरून हा शर्ट, ज्याला डिलिव्हरी टाइम सुद्धा खूप घेतलाय मिंत्रानी आणि चुकीचा पाठवलाय आणि ज्याला क्वालिटी सुद्धा अजिबात चांगली नाहीये. प्राइस मात्र आठशे रुपये येते, जे साडेसातशे का आठशे काहीतरी. मी हा रिटर्नला टाकलाय, हा आजच रिसीव्ह झालाय, हा आज लगेच मी रिटर्नला टाकलाय. तर हे कधी रिटर्न जाते देव जाणे. मला मिंत्राच्या रिटर्नची सवय आहे, फ्लिपकार्टच्या रिटर्नची एवढी काही सवय नाहीये. तर मेट्रोचा बूट ब्लॅक कलरचा जो अतिशय उत्तम आलेला आहे. आणि मेट्रोची क्वालिटी कशी असते हे तुम्हा लोकांना सांगायला नकोय मला. मेट्रो खूप कम्फर्ट असतं मेट्रोच्या चपलांमध्ये, शूजमध्ये. तर म्हणूनच मी थोडासा आहे प्राइझी, म्हणजे आहे जास्त किंमत, बट ठीक आहे. ॲक्च्युली ओरिजिनल प्राइस चार हजाराचा आहे हा, आणि मला दोन हजाराला हा मिळालेला आहे डिस्काउंटमध्ये, जो अतिशय कम्फर्टेबल आहे. कसं आहे, फॅशन तर करायची आहे, बट त्याच्यासोबत मला कम्फर्टही हवा होता, म्हणून म्हटलं आपण थोडे पैसे जास्त गेले तर चालतील, पण आपण चांगलाच शूज घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, साईजसुद्धा अवेलेबल असणं गरजेचं आहे ना. आता मीशोवरती वगैरे खूप स्वस्तात असे शूज मिळतात, पण त्यांना ना क्वालिटी नसते. मी क्वालिटीबद्दल बोलतेय आणि याचं झीप का निघत नाहीये, मला वाटलं खराब आहे की काय. नाही, चांगलं आहे. मी हे ओपनच केलं नव्हतं.
मी ना एक व्हिडिओ पाहिलाय ज्यामध्ये ट्रिक दिली आहे की हे असे शूज आहेत ना, घालताना नेहमी असे ना समोरून पाय नाही घालायचा, असा पहिल्यांदा या साईडला पाय घालायचा आणि मग तो असा इकडे टर्न करायचा, म्हणजे इझिली बसतो. दाखवते की कसा दिसतोय हा बूट. बरं, आज ना काम करायचं खूप सारं घरातलं, या हिशोबाने ही मी आहोंची पॅन्ट घातलीये. आणि तुम्ही करता का असं नक्की सांगा मला. बुटाचं बोलायचं झालं तर बूट अगदीच कम्फर्टेबल आहे, दिवसभर सुद्धा आपण एखाद्या ट्रिपला घालू शकतो. हं? आणि म्हणूनच मी मेट्रोला पसंती दिली आहे की म्हटलं यापेक्षा महागडा ब्रँडही नको आणि खूप स्वस्तातला अगदी चीप क्वालिटीचा घेऊन आपल्या पायाला त्रास व्हायला नको. कारण आता तुम्हाला माहिती आहे की पायांना गोळे येणे, पाया पाय दुखणे, तसं टचवूड की पाय वगैरे दुखत नाहीत, बट एक दिवस मला तो त्रास झाला होता जो मी शेअर केला होता ब्लॉगमध्ये. म्हणूनच मी आता थोडंसं ना काळजीपूर्वक घेतेय चपला वगैरे, शूज वगैरे. आणि थोडीशी हील पण आहे, जास्त हील नाही आहे याला, थोडीशी आहे. कसा दिसतोय मग सांगा मला. मेट्रोचा आहे, कोणाला हवा असेल तर सांगा नक्की, मी देईन लिंक. आतून कुशन वगैरे एकदम सॉफ्ट आहे, कम्फर्टेबल आहे. सकाळी जे काही चौऱ्याहत्तर वेट दाखवलंय ना आहोंना, त्याने आहो इतके डिस्टर्ब झालेत की आता त्यांनी ऑफिसमधून आल्यानंतर पुन्हा वेट केलंय आणि म्हणे ये मोबाईल घेऊन ये आणि पुन्हा दाखव की किती आहे माझं वेट. हा, त्र्याहत्तर पॉईंट पंधरा दाखवते किती आहे, त्र्याहत्तर पॉईंट पंधरा. <laughs> एवढं? अरे आता तर पंचावन्नच.
नाही नाही, काहीतरी फॉल्ट आहे, एवढा फॉल्ट असतो का कुठं?
काय झालं काय झालं वजनात फो आ
त्र्याहत्तर पंधराच आहे. काट्यात काहीतरी फॉल्ट आहे तुमच्या.
काय नाही काय नाही, वजन वाढलंय ते ऍक्सेप्ट करा ना. ठीक आहे, मसल वेट आहे. सगळी कामं गेलेली आहेत उडत, काहीच केलेलं नाहीये आणि स्वयंपाक सुद्धा नाही. का तर भाकरीचं पीठ नाही. दळण बनवलंय, जाता जाता दळण ठेवायचं, डोसा खायचा. डोसा खायला चाललोय आम्ही, खूप दिवसांपासून हा खायचा होता. प्रितीश काय नाव आहे रे, गिन्नी का बिन्नी?
बेनी बेनी डोसा आळंदी.
बेन्नी डोसा. आणि येता येता पुन्हा दळण घेऊन यायचं. तर असा एकंदरीत आमचा दिवस आहे. ठरल्याप्रमाणे आज कामं केलेली नाही आहेत, आळस केलाय, पण छान वाटते तरी सुद्धा, कारण उद्या आहो आहेत मदतीला. काय आहो
होय, मला जायचं पण उद्या.
कहा
पाहून जाना है ना अपने.
ने डोसा असं आहे का? ओके, सापडले आम्हाला. खूप दिवसांनी बाहेरचा डोसा खाणार आहे.
चीज मसाला डोसा दे.
मला मसाला डोसा. तुम्हाला सगळे डोशांचेच प्रकार आहेत ना वेगळे वेगळे.
हा कसला आहे रे?
हा मसाला डोसा, हा बेनी डोसा, हा हात काढ रे प्रितीश, हा चीजवाला डोसा. चलो
ही तुझी आमटी.
एन्जॉय. माझी नवीन shopping आणि हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. I hope video आवडला असेल. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. बाय.